नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. एकतीस मे तंबाखू नकार दिन जिल्हा रुग्णालय सातारा राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे सर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राहुल देवखाडे सर, तसेच आपले प्रमुख पाहुणे doctor Pradeep Wathare sir, advocate Chaitra madam, महिला दलित विकास मंडळ सातारा advocate Shaila Jadhav, doctor Ashok Bhise sir, doctor Lahoti madam, nursing college principal Munde madam, आदिसेविका madam doctor Avadhoot Kamble, doctor Komal Nimbalkar, D P C doctor Gitanjali madam, D C doctor Divya madam, doctor Gandhi madam, psychologist Deepali, social worker Ila madam यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपापासून मुलांचे संरक्षण करणे ही संकल्पना रांगोळी आणि पोस्टर प्रदर्शन यांच्या माध्यमातून करण्यात आली. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.